बघा, एका बुद्धिबळ स्पर्धेत 20 स्पर्धक होते. स्पर्धेत हारणारा खेळाडू बाद होत असल्यास प्रारंभीच्या 2 फेऱ्यांमध्ये एकूण किती खेळाडू बाद होतील असा प्रश्न. स्पर्धेचा नियम हरणारा खेळाडू बाद. स्पर्धेमध्ये एकूण स्पर्धक लेकरांनो 20 आहेत आणि स्पर्धा आहे बुद्धिबळ, म्हणजे या बाजूला एक जण, या बाजूला एक जण, अशी दोघांमध्ये लढत, त्यातला एक हा बाद होणार, हा खेळाचा नियम. मग हे 20 स्पर्धक यांची ही पहिली फेरी, अर्थात इकडून 10, इकडून 10 खेळाडू, एकास एक याप्रमाणे. इथे 10 खेळाडू, इथे 10 खेळाडू. हरणारा स्पर्धक बाद हा खेळाचा नियम, म्हणून यातले 10 खेळाडू लेकरांनो बाद होणार आणि 10 जिंकणार. ही पहिली फेरी, खेळाची ही पहिली फेरी आणि या पहिल्या फेरीत बाद होणारे खेळाडू स्पर्धक 10. आता 20 पैकी 10 बाद झाले, 10 जिंकले. मग हे जिंकलेले 10 इथं मांडतो, यांच्यामध्ये पुन्हा चुरस लढत. मग इथं सुद्धा इकडून 5, इकडून 5, एकास एक याप्रमाणे लढत, इकडं 5, इकडं 5, यामधील सुद्धा हे 5 बाद होतील, 5 जिंकतील. ही दुसरी खेळाची फेरी, दुसरी फेरी ज्याच्यामध्ये बाद झालेले खेळाडू म्हणजे स्पर्धक किती आहे? 5. प्रश्न, प्रारंभीच्या 2 फेऱ्यांमध्ये एकूण किती खेळाडू बाद होतील? तर 5 आणि 10 यांची बेरीज.
बाद खेळाडू आणि त्याची काय हो टोटल 10 + 5 बरोबर 15. हे या प्रश्नाचं प्रश्न असा की प्रारंभीच्या दोन फेऱ्यांमध्ये एकूण किती खेळाडू बाद होतील? 15 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सामने हस्त आंदोलने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.